बुलढाणा जिल्ह्यातील हिंगणा बाळापूर, माहुली, हिंगणा भोटा, हिंगणा दादगाव, हिंगणा इसापूर, सुलतानपूर व टाका या सात गावांना नमुना ड नुसार मिळणार मोबदला. वाहतूक खर्च प्रति कुटुंब, पायवा बांधकाम खर्च प्रति कुटुंब, सुधारित प्रशासकीय मान्य नमुना ड नुसार अशा एकूण बाराशे वीस कोटी रुपये निधीच्या चौदा ठरावांना मान्यता. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे नियामक मंडळाची चौऱ्याऐंशीवी बैठक संपन्न झाली. या बैठकीत आमदार डॉक्टर संजय कुटे पाठपुरावा करीत असलेले नमुना ड नुसार प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मोबदला देणे, प्रति कुटुंब पुनर्वसनासाठी लागणारा खर्च दहा हजारावरून भूसंपादन अधिनियम दोन हजार तेरा नुसार पन्नास हजार रुपये करणे, काळी माती असल्याने पायवा बांधकामाच्या येणाऱ्या अतिरिक्त खर्चापोटी प्रति कुटुंबाकरिता एक लक्ष सानुग्रह अनुदान देणे, अरकचेरी व आलेवाडी या लघु सिंचन प्रकल्पांना एक हजार कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता देणे, लाभित व बाधित क्षेत्राबाबतचे चारशे सात गावातील एकूण सत्याऐंशी हजार पाचशे खातेधारकांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी ऑनलाईन प्रणाली कार्यान्वित करणे, महत्वाकांक्षी जिगाव प्रकल्पासाठी झेप हिरवाईच्या स्वप्नासाठी या ब्रीद वाक्यातून प्रकल्पाकरिता बोधचिन्हाची निर्मिती, कार्यालयीन इमारतीचे बांधकाम, घरांचा मोबदला आदी विषयांवर बैठकीतील एकूण तेरा महत्त्वपूर्ण ठरावांना मान्यता देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात जिगाव सिंचन प्रकल्पाचे काम, शेतकऱ्यांना मिळणारा मोबदला, भूसंपादन इत्यादी शेतकरी हितासंबंधीचे सर्व विषय विविध अडचणी निर्माण करून प्रलंबित ठेवण्यात आले होते. अनेक गावातील शेतकऱ्यांना मालमत्ता मोबदला न देता गावे अंतिम निवाड्यातून वगळण्यात आली होती. त्यामुळे त्यावेळी या सर्व गावातील शेतकऱ्यांना नमुना ड नुसार मोबदला मिळावा म्हणून आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी संघर्ष उभारला होता. बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात त्याकरिता दोन दिवसाचे उपोषण त्यांना करावे लागले होते. तरीही शासकीय व प्रशासकीय उदासीनतेत वरील सर्व प्रश्न प्रलंबितच होते. या सर्व प्रश्नांकरिता शेतकरी बांधवांचा पाठपुरावा डॉक्टर कुटे यांच्याकडे सुरू होता. मागील वर्षी झालेल्या सत्तांतरानंतर डॉक्टर कुटे यांनी वरील सर्व संबंधित विषयांकरिता राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे सातत्याने पत्रव्यवहार करून महत्त्वपूर्ण पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यामुळे आज सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे जिगाव प्रकल्पाच्या सर्व विषयांना जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली. यामध्ये जिगाव प्रकल्पाअंतर्गत हिंगणा बाळापूर, माहुली, हिंगणा भोटा, हिंगणा दादगाव, हिंगणा इसापूर, सुलतानपूर व टाका या अंतिम निवाड्यातून वगळण्यात आलेल्या सात गावांना नमुना ड नुसार सानुग्रह मोबदल्याकरिता चौपन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. प्रत्येक विस्थापित कुटुंबाकरिता वाहतूक खर्चासाठी दोन्ही तरतूद बाजूला करून भूसंपादन अधिनियम दोन हजार तेराच्या तरतुदीनुसार प्रकल्पग्रस्तांना वाहतूक खर्च पन्नास हजार रुपये प्रति कुटुंब देण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रत्येक पुनर्वसित गावठाणातील काळ्या मातीमुळे घरे बांधण्यास जास्त खर्च येत असल्यामुळे एक लाख रुपये याप्रमाणे पायवा बांधकाम सानुग्रह अनुदान प्रति कुटुंब देण्याचा निर्णय घेण्यात आला असून याचा किमान नऊ हजार तीनशे चौपन्न शेतकरी कुटुंबियांचा एकशे चाळीस कोटी रुपयांच्या निधीला मान्यता देण्यात आली आहे. यासोबतच जळगाव जामोद मतदारसंघातील संग्रामपूर तालुक्यातील अरकचरी बृहत लपा योजना या प्रकल्पाकरिता सहाशे चौसष्ट कोटी तर आलेवाडी बृहत लपा योजना या प्रकल्पाकरिता तीनशे अठ्ठावीस कोटी अशा दोन्ही प्रकल्पांना एकूण एक हजार कोटींची सु सुप्रमा देण्यात आली आहे. सायखेड येथील गट क्रमांक तीनशे पन्नास व तीनशे एक्कावन्न या जमिनीवरील बाधित घरांचे मूल्यांकन करून कास्तकारांना सानुग्रह अनुदान देण्यासाठी पंच्याहत्तर लक्ष रुपयांच्या निधीची मान्यता नियामक मंडळाकडून देण्यात आली आहे. आज झालेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव सिंचन प्रकल्प, आलेवाडी व अरकचरी लघु सिंचन प्रकल्पाकरिता बाराशे वीस कोटी रुपयांच्या चौदा प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली असून तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यामुळे सिंचन प्रकल्पांना गती मिळणार असून लाभित व बाधित शेतकऱ्यांमध्ये गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित असलेले शेतकरी हिताचे प्रश्न मार्गी लागल्याने जळगाव जामोद, संग्रामपूर व नांदुरा तालुक्यातील शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण असल्याने आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी समाधान व्यक्त केले. MCN news मराठीकरिता दिनेश ससाणे, आडोल.